हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. आज मुख्यमंत्र्यांनी नव्या मंत्र्यांचा परिचय करून दिलाय. दरम्यान याच वेळेस काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी Beed आणि Parabhaniच्या घटनेवर चर्चा करावी अशी मागणी केली आहे. विधानसभा अध्यक्ष सांगतील तेव्हा चर्चा करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
सरकार अस्तित्वात आल्यानंतरच्या घटना अध्यक्ष महाराज आणि आंबेडकरी जनतेमध्ये आणि बीडमध्ये झालेल्या घटनेचं अध्यक्ष महाराज पूर्ण राज्यामध्ये हाहाकार माजलेला आहे. अध्यक्ष महाराज, आपण कस्टोडियन आहात आमचे अध्यक्ष महाराज, आणि आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अध्यक्ष महाराज, राज्याच्या जनतेला न्याय मिळेल. सरकारने उत्तर द्यायची तयारी दाखवावी अध्यक्ष महाराज. मला माहिती आहे कामकाजाचं भाग मला माहिती आहे, पण अध्यक्ष महाराज ही गंभीर बाब आहे आणि गंभीर बाब असल्यामुळे अध्यक्ष महाराज राज्यामध्ये राज्यामध्ये लोकांमध्ये तीव्र चीड परभणीच्या आणि बीडच्या घटनेचे अध्यक्ष महाराज आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महाराज, आपण निर्णय द्याल तो आम्हाला मान्य राहील, पण सरकारने याच्यातली भूमिका मांडावी अशी आम्हाला सरकारला विनंती आहे.
नाही, अध्यक्ष महोदय, सरकारची सरकारची या संदर्भात या संदर्भात ऐका ऐका राऊत साहेब, या संदर्भात या ऐकून घ्या ऐकून घ्या या संदर्भात सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे.
नाही, थांब. नाही, असं नाही चालणार. नाना बोललेत नाही, आता परत नाही. बसा बसा बसा.
त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्षांनी जो दिवस नेमून देतील उद्याचा, आज आपला शोक प्रस्ताव असल्यामुळे आपल्या काही प्रथा परंपरा आहेत, मात्र अध्यक्षांनी उद्याचा दिवस नेमून दिला तरी आम्हाला हरकत नाही.